विशाल, ए विशाल, कुठं गेला बाबा हा पोरगा? ताट बनव म्हणलं ना गायब झाला. तुझे पाय जाग्यावर राहतच नाही. नाही ताट बनव म्हणला ना कुठं गेला होता?
का आई तू पण आता दोन नंबर लागली होती तर जाऊही नको का? बनवले का तर ताट आई?
नाही नाही बनवली की नाही, आता बनवत होती तर तू दिसला नाही म्हणून मग इकडे आली मी. आता तू आताच चालला का?
हो ना आई, कॅफेमध्ये काम आहे ना. तो आधार कार्ड दिलो होतो अपडेट करायसाठी, तिथं जन्मतारीख बरोबर नव्हती तर तर तो पण आणायचा आहे.
असं असं.
ते आणायचा आहे काही? आज बाजार आहे ना.
अरे हो हो चालला तर आणून घे. हां, काही की नको आणू, टमाटर आणि मिरच्याच आणून घे.
आणि भाजीपाला नाही लागत काही?
हं, भाजीपाला नाही गी लागत, मेथीची भाजी पालक भाजी आहे बाप्यामध्येच. आणि तुरीच्या शेंगा बिंगा निघतात, आळण बिळण होते दाण्याच्या, वाल्याच्या शेंगाही निघतात. टमाटर राहिल्या ना मिरच्या राहिल्या तर होते, कोणतीही भाजी बनवायला जमते. आणि अर्धा किलो वांगे आणून घेशील आणि अर्धा किलो आलू पण आणून घेशील म्हणजे होते.
हं, फुलगोबी वगैरे?
नाही नाही राहू दे, फुलगोबी नको आणू.
ठीक आहे.
आणि विशाल, गाडी कोणती नेते तू?
हं, स्कूटीच नेतो मग, पप्पाजी नाही काम वगैरे पडते ना गाडीच्या, स्कूटीच नेतो.
हो तर चार्जिंगवर लावला का मग स्कूटीला?
हो हो लावली आहे, सुरू आहे चार्जिंग.
हं, चल ना तर पटकन जेवण करून घे, आताच जाते का वेळ आहे तर.
हां जेवण बिवण करतो ना, जातो नाही.
गुड्डी, अ गुड्डी,
काय झालं आई, गुड्डीला कशाला बोलवता?
दिसली नाही का नाही म्हणून आवाज देत होती.
हं, तिकडे मागे उन्हात बसून तिचे केस विस करून दिलो, आता जेवण करत आहे ते.
असा का?
तुम्ही जेवता का?
नाही नाही, थोडा वेळ नाही जेऊ. अ, कोणता तू वणीवर जाणार आहे की वावरात जाणार आहे?
अं, वावराकडेच जाईन म्हणताय.
अ, मी येईन.
तुम्ही वावरात याल?
हो हो, का म्हणतं आता ना मला बांधायची खूपच आठवण आली, येईन म्हणतो. तुळीच्या शेंगा गिंगा तोडीन म्हणतो थोड्याशा हिरव्या पाल्या.
हो बापा आई, मी तर आणीन म्हणतो तर वावरात गेला का दुसरेच कामं होतात.
हो ना, उकडासाठी एकच वेळा आणली तेव्हापासून काही शेंगा उकडून झाल्या नाही ना काही नाही.
हो आता पुष्कळशा शेंगा वाढले.
हो तर म्हणूनच म्हणतो येतो, थोडासा तोडून टाकीन.
हा बापा याल ना मग म्हणाल की माझे पाय दुखतेत म्हणून.
नाही नाही, आता औषधी सुरू आहे तरी ना त्या डॉक्टरनं का म्हणलं हिंडत फिरत राहा म्हणते. आता जास्त दूर तर वावरही नाही आहे ना, ह्या जवळच्याच वावरात जाऊन.
हो ह्या जवळच्या वावरामध्ये ना पोपट वगैरे लावली होती, ठेवला का तोडताड केला तर का माहीत, कोणी ना कोणी जातेत ना तोडताड करून आणतात. मस्त चलपा पकडला होता अशा पोपटीनं. कोणी कोणी तर आई दोन नंबरच्या मिसानं जातात आणि शेंगाच बुरबार करून आणतात. त्या तिकडेच्या वावरात जावा तर इकडे काही जाणं हो नाही.
मीच जात जाईन.
इकडे जवळ वानरा नाही येत पण माणसं नाही ठेवत, आणि तिकडे दूर माणसं नाही जात तर वानरा नाही ठेवत.
कोणता शांताराम भाऊच्या घरून येतो मी.
त्याच्या घरी कशाला चालला हो?
अरे तो टोलीवरच्या नाही का लंगडा भाऊ, त्याच्या मुलाचं साक्षगण आहे ना, तर जावं लागेल नाही का?
आज आहे का रमेश साक्षगण?
हो आई आजच आहे. आता सोबत पाहिजे ना, तर म्हणलं जाऊन पाहतो येतात का तर.
हो जाऊन पाय ना.
अं, कोणता वावराकडे चालली जशी ना, वांढरं इंड्र येतात पाहिशीन.
हो जाईन ना, हे आई येईन म्हणतात आज.
बापा आई तू कशाला जाते तर?
अरे जाऊ दे बाबा जाऊ दे, जवळच्याच वावरात जातो ना. घरी राहू राहू बसू बसू इतर त्रास येऊन जाते. कामं करणार आहो का जाऊन? ह्या जवळच्या वावरामध्ये लोक येतात म्हणते, कुंता सांगते. घरच्या कोणी राहिला वावरामध्ये तर कोणी येत नाही मग.
एक काम करशील ना कोणता, आई आता जवळच्या वावरात जातो म्हणते तर तू त्या कनारात चालली जाशील, येऊन जाशील थोडाशी फेरी टाकून, वांढरा विंढरा आहेत का तर पाहून.
हो ठीक आहे ना, तर तिकडे चालले जाईन मी. मी म्हणलं आता जेवण गिवण करून टाका.
येतो ना येतो, पटकन विचारून येतो, मग करतो जेवण. मग तयारी बियारी करावं लागेल ना अजून.
हो ठीक आहे ठीक आहे, या लवकर मग जेवण करून तिघे जण सोबतच. आता गुड्डी जेवत आहे तिकडे मागे उन्हात बसून.
अरे रमेश कुठं चालला? तुमच्याच घराकडे येत होतो शांताराम भाऊ. कुठून येऊन राहिले तर इकडून? अरे बाबा का करतेस, वावरात गेलो होतो. हं? मनमाना बंद राहिले होते, त्या बंद राहिले ना जागतच राहावं लागते. शांताराम भाऊ आमच्या वावराकडे होते का? नाही नाही तुझ्या वावराकडे की नाही दिसले, त्यांना बंद राहिलं भगवलं ना तर ते इकडे आले. मग आता कोणाकडे आहेत? नेला बाबा त्यांना पुष्कळ दूर नेला भगवत भगवत. आता म्हणला भूक लागली जाऊ दे घरी. आता शांताराम भाऊ येत नाही का मग साक्षगंधाला? कुठला साक्षगंध आहे आज? का शांताराम भाऊ विसरता माहित नाही, तो टोलीवरचा लंगडा मामा त्याच्या पोराचा साक्षगंध आहे ना. हं? अरे हो खरं, पाय माझ्या डोक्यातून निघूनच गेला होता. आता माझ्या म्हणणं होता दोघेही जण मिळून मस्त गेला असता. काहून गाड्या बिड्या नाही केल्या का? अं, आता त्याची परिस्थिती नाजूक आहे, केलं नसेल दोन गाड्या तर त्याचेच रिश्तेदार होतील ना. आता आहे ना आपल्याकडे गाडी, अर्धा अर्धा पेट्रोल भरून टाकू. हो हो तूही बरोबरच म्हणते, तर तसा करू मग. तर मग कोणाची गाडी पकडून, तुझी का माझी? अं, माझ्याजवळ स्कूटीच आहे, तुम्हीच पकडा ना आपलीवाली गाडी मस्त स्प्लेंडर. बरं बरं ठीक आहे. झालं का जेवण बिवण झालं? नाही नाही, आधी म्हणलं विचारून येतो का म्हणतात, हो म्हणतात की नाही म्हणतात, नाही तर मग दुसरा साथीदार पाहावा लागला असता. नाही ना बाबा, त्याच्या घरी तर जाणे आवश्यकच आहे. आपल्या घरी लहानसाही कार्यक्रम राहिला तर तू येते, तर तू ये मग जेवण बिवण करून, मी जातो हातपाय धुतो, जेवण बिवण करतो.
शांताबाई, ओ शांताबाई. बापा रजनी इकडूनच आवाज देते, हं? अंदर काऊन नाही आली? आता बापा कधी तुम्ही वाडीत राहता तर कधी कोणाकडे राहता, कधी कोणाकडे राहतात, म्हणून इकडूनच आवाज देते म्हटली. हं, चल ना तर चल अंदर चल. अं, नाही नाही ताई, मला ना थोडासा काम होता. बापा तर बोल ना तर. अं, भाजी कशाची बनवली तुम्ही? मी ना मेथीच्या आळण केली. अं, का म्हणतात भाजी पाहिजे का? हो हो भाजीच पाहिजे होती म्हणून आली होती. नाही ना तर मग तू ना कशाची भाजी बनवली तर? मी ना बापा कारल्याची भाजी बनवलो, हे सिटी खायलाच नाही पाहत. आज ना वरण नाही बनवली, नाही तर मग कारल्यासोबत वरण बनवला तर वरण भात खाऊन घेते. तो ना आमच्या घरचा कुकर सिटीच नाही देत बरोबर, आणि शिजतही नाही लवकर. मी म्हणलं अजून वेळ होईल वणीवर जायसाठी, आता नाही बनवत म्हटली वरण बिरण. तर म्हणलं आता तुमच्या घरी जाऊन विचारते कशाची भाजी आहे तर, नाही तर म्हणलं चटणी बिटणी दोन टमाटरची बनवून देईन. ने ना आहे आहे भाजी ने. आता वाटी बिटी नाही आणली बापा. आता का वाटी नाही भेटत का तुला? आमच्या घरची वाटी नाही ना. <laughs> तसं नाही भेटते ना,
हा बोल मयूर बेटा, झाले का पेपर संपले तुझे? हां असं का? हां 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 हो हो ठीक आहे ठीक आहे. हो हो ठीक आहे ठीक आहे, जा कर कर नाश्ता कर. हा मग नंतर लावशील.
अहो फोन काटून दिल्या, माझ्याकडे काम नाही दिल्या. हां मयूरचा फोन होता ना.
अरे त्याला नाश्ता करायसाठी बोलवत होते तर तू गेला नाश्ता करायला, मग करतो म्हणे.
का म्हणत होता तर सुट्टी आहे म्हणे आज?
हो हो आज सुट्टी आहे म्हणे, मग सोमवारला पेपर आहे म्हणे, सोमवारचा शेवटचाच पेपर आहे म्हणे, मग येणार आहे इकडे गावी.
झाली का तिकीट वगैरे काढून झाली?
अरे आता विचारलोच नाही ना, जास्त वेळ बोललोच नाही मी. आज सुट्टीच आहे म्हणे, नाश्ता गी झाल्यावर मग करतो म्हणे आरामात फोन.
हो ठीक आहे ना.
इंदू माधुरी कुठे आहे?
आंघोळ करते ना. अहो मी काय म्हणते, जेवण करता का? मग मला तिकडे ग्रामपंचायतकडे जायचं आहे.
नाही नाही आता थोडा वेळ आहे, मग माधुरी देऊन देईन. तुझ्या तू जेवण करून नाही जात का?
हो जेवण करूनच जाते, म्हणून म्हणत होती तुम्हाला जेवण करता का म्हणून.
हां चल मग, तू जेवत आहे तर मी जेवण करून घेतो. खूप जेवण झालं शांता, मस्त आळण भात, मेथीचा आळण भात गरम गरम.
हो हो दिसते दिसते, खूप जेवण झालं तर.
शांता आणि हा विशाल कुठे आहे, दिसत नाही आहे ना?
विशाल तर गेला बाबा कॅफेमध्ये काम आहे म्हणे, आणि ते आधार कार्ड अपडेट वगैरे केलं म्हणे, तर तो पण आणायचा आहे म्हणे.
असं का? गाडी कोणती नेलं मग?
स्कूटीच घेऊन गेला.
शांता तुझे कामं झाली असतील तर वावरात चालली जा.
वावरात काऊन तुम्ही नाही जात का?
अरे त्या टोलीवरचा तो लंगडा भाऊ नाही, त्याच्या मुलाचा साक्षगंध आहे ना आज.
हो त्या दिवशी पत्रिका वगैरे आणून दिला, आज आहे नाही?
हो तर मला तिकडे जावं लागेल ना, रमेश सोबत जातो आम्ही दोघेही जण.
असं का, चांगलं आहे ना, जा मग.
हो तर तू चालली जा वावरात, सकाळी चालले होते बंदर, त्यांना भगवलं वगैरे, पण काही गॅरंटी नाही त्यांची, अजून येऊ शकतात.
हट बापा, नुसता का नाही कोणताही माल लावला तर बंदर होऊच नाही देत, मार बुरबार करून टाकतात. ललिता कुठं घरी चालली? हो ना शांताबाई, मगाशी चाली होती, बंदर होते तर. कोणाकडे होते ललिता बंदर? वावरात होते का तुझे? हो करपच्या करप होता, बाई आईला तर काही पेलतच नाही बंदर. हो सोनूचे बाबा तर म्हणत होते ना बाबूराव भाऊसोबत भगवला म्हणून बंद राहिला. हो तेही आले होते ना, ते ना भगवत भगवत नेला तर तुमच्या वावराकडे गेले. असं म्हणजे दोघेही जण आले होते तुम्ही नाही? आमच्या इथला चिकू येणार आहे आता बारा एक वाजेपर्यंत, तर मी म्हणले आता जाऊन आणून घेते. कोणाला ना कोणाला तर राखणी करावंच लागते बापा तुरीची, तेव्हाच होतील तुरी, नाही तर काही होत नाही, बंदर काही ठेवत नाही. हो ना ललिता, आता दहा वाजेपर्यंत तर हे सोनूचे बाबा होते, आता सांगत होते ते भगवलं म्हणत पुष्कळ दूर नेला म्हणत आम्ही बाबूराव भाऊसोबत. पण आता जा म्हणला मला, आले बिले तर मग पाहिजे ना कोणीतरी वावरात नाही का? पण शांताबाई भीती वाटते बापा. हो बाबा मलाही भीतीच वाटते, बंदर आहे म्हणला का. बुरबार केला तर आली उपात. आता घरी जातो मी आणि पाठवतो त्यांना, जवळपासच असतील, आवाजही येऊन राहिला हुप हुप म्हणून. हो बापा ललिता जा तू पाठव, मी जातो बापा, नाही तर माझ्याच वावरात बंदर येऊन बुरबार करून टाकतील तुरी.
ह्या ललिताच्या तर तुरी मस्त फरली आहेत. मला नाही वाटत ह्या ललितानं आपल्या धुऱ्याच्या तुरी तोडल्या नसेल म्हणून. चल आता इथूनच जाते सरळ कच्च्या रस्त्यानंच. बाप रे बाप, भक्केचे भक्के, बाप रे बाप, करपच्या करपच आला ना इथे तर.
हम्म, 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 हम्म. हुप हुप हुप.
सोले सोले ड्र ड्र अ, ड्र ड्र. हट, हट. आता कशी करू बापा, तो तर उलटा धुऱ्यावरून इकडे खाली उतरला, माझ्या अंगावर येते काका. ते तर इथून जावाचे नावच नाही घेऊन राहिले. आणि असे भक्केचे भक्के आहेत, पाहूनच घाबरून राहिला माणूस तर. धावले गिवले का नाही माझ्या मागे तर मला बुरबारच करतील. अरे बरोबर खाऊन राहिले नाही. हट हट हट, सुले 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 ड्र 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 ड्र. आता कशी करू तर? सुले सुले ड्र ड्र. आता पांढऱ्या भक्क्या माझ्याकडेच येऊन राहिला. हे देवा, हा तर माझ्यावर किच्चावून राहिला. हट हट, सुले सुले. आता काही हिरा बिराई नाही आणली. हं? बोरीची काठी किटी तोडली असती ना, धावली असती यांच्या मागे ना, बोरीच्या काठीला प धा पाहूनच परते. आता का करू? आता जाऊन पाहतो कोणी असतील गाई म्हशी चारणारे, बोलवतो त्यांना. माझ्यानं तर हे काही जात नाही. अजून थोडेसे समोर जाईन का नाही, धावतील उलटे माझ्यावर. सुल सुल do, do, do.
हम्म, हम्म,
इकडे तर कोणीच नाही दिसून राहिले. कोणी गाई चारणेवाले नाही दिसून राहिले ना, कोणी म्हशी चारणेवाले नाही दिसून राहिले ना, कोणी शेळ्यावाले नाही दिसून राहिले. आता कोणाला बोलवू बापा? आज हे बंदरांना सगळ्या सत्यानाश करून ठेवतील माझ्या वावराचा. सगळ्या तुरी खातील, बूर बार करून सत्यानाश करतील. आज तर वावरात कारा कुत्रांना भुरी मांजर नाही दिसून राहिली. कुठं गेले बापा लोक? चल तिकडे समोर जाऊन पाहतो कोण येऊन राहिली बापा तिकडून. कोणता सारखीच दिसते बापा. शांता ताई तर मोठ्या घाई घाईने येऊन राहिली ना जोरा जोरात. काय झालं ताई, काय झालं? बरा झाला बापा तू तरी भेटली. हं? आज तर वावरामध्ये कोणीच लोक नाही आहेत. कुठे जात होती तर तू जोरा जोरात कुठे जात होती? कोणाला तरी बघायलाच जात होती बाबा. एकाच जण भेटेल म्हटली तर वावरात नाही. झालं तर बाय ताई वावरामध्ये का झालं? काही सांगू नको कुंता, असे भळेचे भळे बंदर आले आहेत नाही. हं, पूर्ण तुरीवर भिडले आहेत. हं, काही सांगूसच नको, खाऊन राहिले रबो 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 रबो. भगवलं वगैरे नाही ना तर करतात आज सत्यानाश करतात माझ्या तुरीच्या. तर तू चल बरं माझ्यासोबत. नाही नाही ताई, मला तर मोठी भीती वाटते रे बापा. तू एवढी हिम्मतवाली बाई, हं, घाबरून पडत आली इकडे न मी कुठं तिथं थांबणार आहो का? असा नाही कोणता, मी एकटीच होतो ना म्हणून घाबरले मी. तू चल माझ्यासोबत, माझ्या मागेच राहशील. हं, समोर नको होशील, माझ्या मागेच राहशील वाटल्यास. जर राहशील ना सोबत तर मला हिंमत येईल. मग मग तर मी घाबरणारच नाही न. मग कसे नाही परत बंदर तर पाहतो मग. चल बरं तू चल. काय ताई, हं, ते धावले गिवले ना मी परत येईन. हो मी सांगतो खरी. हो हो, ते धावतील तर मी तुझ्या समोर उभी होईन, पण तुझ्यापर्यंत येऊ नाही देणार. झालं, तू तर चल आता माझ्यासोबत. हे हनुमानजी वाचवशील रे बाबा. आता हिला तर चल म्हणलो सोबत, हे तर महाडरपोक आहे.
हम्म.
ये भरा ये, आता जवळ ये भरा. पाय कोणता हा कसे भक्केचे भक्के आहेत तर पाय. हो ना ताई, मी तर येऊन गेली बाबा, तुम्ही म्हणल्या तर, पण माझी सुटूर पुटूर होऊन राहिली. तू फक्त माझ्या मागे राही कोणता उभी हा, मला हिंमत येईल, मीच पाहतो त्यांना. फक्त एक मला सोबती पाहिजेत होता. ये भरा वांढरा, ये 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 ये. अशी देतो नाही धुलाई चांगली, नाही नाही करत ले. पाय कोणता, मी समोर जातो हा, तू ये माझ्या मागे मागे.
हम्म हम्म हम्म.
काढू का तुझ्या हुप हुप काढू? ये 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 इकडे ये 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 जवळ ये. कोणता काढ बरं, कुत्र्याची आवाज काढ बरं, येत असेल तुला तर. हो हो काढतो काढतो. भु, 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 भु. अ, ड्र, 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 छल छल छल. भु, भु, भु. गेला गेला आता एक बंदर गेला, आता जाईल, आता जातील त्याच्या मागे मागे. अजून काढ आवाज, अजून काढ. भु, भु, भु. अ, ड्र, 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 छल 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 छल, ड्र, ड्र. जाऊन राहिले ताई, जाऊन राहिले, जाऊन राहिले. अजून अजून. भक्क्या तर इकडेच पाहून राहिला बापा, भीती वाटून राहिली. छल छल ड्र, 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 छल छल. गेले गेले चार पाच गेले, आता हेही जातील हेही जातील. ड्र, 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 छल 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 छल. भु, भु, भु. पाय ताई पाय. हं? हा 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 कमी बदमाश आहे का हा माकड? हं? सगळे गेले ना, हा इकडेच आहे उभा ना पाहून राहिला. ताई मला तर भीती वाटते, नको आमच्या अंगावरच ये. नाही नाही थांब थांब, याचा काढतो आता चांगला. डु, डु, डु. हाट गेले बाबा. ताई तू तर मस्त बहादूर आहे, मी तर घाबरतच होती. असा वाटत होता त्यांना पाहून नको माझ्याच अंगावर येऊन जा. अरे बाबा कोणता, मलाही पहिले तसाच वाटला ना, एकटी होती तर एवढी भीती वाटली काही सांगू नको. परत आली गेली इथून मी. पांढरा भक्क्यात दोन वेळा इकडे सरकला माझ्याकडे. नाही रे बा म्हणले आता आपली काही खरी नाही, कोणतरी आपल्याला सोबत पाहिजे. तसा हिंमत येते ना कोणता सोबत राहिल्यावर कोणी. <laughs> अन ताई तो बंदर इकडे आला असता तर मी तर पराली असते रे बाबा. <laughs> तर बघितलं मंडळी, ह्या वानराईनं तर इतका थकवला इतका थकवला काही सांगा नको. हं? तर मग ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि हो, आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनल सबस्क्राईब करा. हां, मी तर खूपच दमून गेली बाबा, आता जाऊ दे घरी. बाबा बाबा ताई घरी कशी? हां, तिकडे आमच्या वावराकडे गेले असतील ना, चल ना आता तिकडे. आज काय हे बंदर भगवाचंच काम करून का का? चल बाबा, तुझे नुकसान नाही झालं पाहिजे, तुझे तुरी नाही खाल्ल्या पाहिजे, चल.